आजकालची बदलती जीवनशैली आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक ठरत आहे, कारण रात्री उशिरापर्यंत जागल्याने आरोग्यावर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम दिसून येतात. अशा वेळी निरोगी आरोग्यासाठी पुरेशी झोप घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या उशिरा झोपण्यामुळे आणि उशिरा उठण्याच्या सवयीमुळे तुम्हाला मधुमेह या आजाराचा धोका वाढू शकतो. कारण संशोधनात असे दिसून आले आहे की लवकर झोपणाऱ्या आणि लवकर उठणाऱ्या लोकांपेक्षा मधुमेह होण्याचा धोका जास्त असतो. हे का घडते आणि यापासून तुम्ही कशाप्रकारे आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकता हे आज आपण जाणून घेऊयात. जी व्यक्ती उशिरापर्यंत जागते आणि दिवसा उशिरा उठते त्यांना टाईप 2 मधुमेह होण्याचा धोका जास्त असतो. ही जीवनशैली शरीराच्या नैसर्गिक सर्केडियन लयमध्ये व्यत्यय आणते, जी इन्सुलिन आणि ग्लुकोज चयापचय यासह विविध जैविक प्रक्रियांचे नियमन करण्यासाठी महत्त्वपूर्ण असते. एखादी व्यक्ती उशिरापर्यंत जागी राहिल्याने अनेकदा जेवणाच्या वेळा अनियमित होतात, रात्री उच्च कॅलरी शर्करायुक्त स्नॅक्स खाण्याची शक्यता वाढते आणि शिवाय शारीरिक हालचाली कमी होतात. यामुळे रक्तातील साखरेची पातळी आणि इन्सुलिन प्रतिरोधकता मधुमेहाच्या वाढीत बदल होतात. तर जे लोक नियमितपणे उशिरापर्यंत जागे राहतात त्यांना अनेक शारीरिक आणि चयापचयाच्या समस्या आढळतात. अशा वेळी त्यांची मधुमेहाची संवेदनशीलता वाढू शकते. या व्यतिरिक्त उशिरापर्यंत जागे राहिल्याने इन्सुलिनची संवेदनशीलता बिघडू शकते. याचा अर्थ शरीराच्या पेशी इन्सुलिनला कमी प्रतिसाद देतात, ज्यामुळे रक्तातील शर्करेची पातळी वाढते. झोपेची कमतरता रात्री जागणाऱ्यांमध्ये सामान्य आहे. या समस्यांमुळे भूक वाढवते आणि जंक फूडसारख्या अन्नपदार्थांची लालसा वाढवते, ज्यामुळे वजन वाढते आणि इन्सुलिन प्रतिरोधक क्षमता वाढते. याशिवाय आहार आणि शारीरिक ॲक्टिव्हिटी यासारख्या इतर प्रमुख जीवनशैली घटकांशी तुलना करता मधुमेहाच्या जोखमीवर झोपेच्या पद्धतीचा महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. खराब आहाराच्या सवयी आणि बैठी जीवनशैली मधुमेहासाठी कारणीभूत असताना झोपेच्या अनियमित पद्धती मात्र स्वतंत्रपणे जोखीम वाढवू शकतात. अभ्यासातून असे दिसून आले आहे की झोपेची खराब गुणवत्ता आणि प्रमाण ग्लुकोज चयापचय व्यत्यय आणू शकते. म्हणून चयापचय आरोग्य राखण्यासाठी आणि मधुमेह रोखण्यासाठी झोप हा एक महत्त्वाचा घटक आहे. तर आता आपण जाणून घेऊयात मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी रात्री जागणाऱ्यांनी कोणते उपाय करावेत ज्यामुळे मधुमेह होण्याचा धोका कमी होऊ शकेल. तर रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी दिवसा किंवा रात्री जेवणाची वेळ निश्चित असावी. रात्री उशिरा स्नॅक्स खाणे टाळा, विशेषतः उच्च कॅलरी साखरयुक्त असलेले पदार्थ खाणे टाळावे आणि नियमित जेवण करावे. कडधान्य, पातळ प्रथिने, फळे आणि भाज्यांनी समृद्ध आहारावर लक्ष केंद्रित करा. प्रक्रिया केलेले पदार्थ, शुद्ध साखर आणि हानिकारक फॅट असलेले पदार्थांचे सेवन मर्यादित करा. इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यासाठी आणि वजन व्यवस्थापनास सहकार्य करण्यासाठी संध्याकाळच्या व्यायामासारख्या नियमित शारीरिक हालचालींमध्ये व्यस्त राहा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे 7 ते 8 तास चांगली झोप घ्या. तसेच ध्यान, योग किंवा दीर्घ श्वासोच्छवासाच्या व्यायामासारखा तणाव कमी करणाऱ्या ॲक्टिव्हिटीचा सराव करा, ज्यामुळे कोर्टिसोलची पातळी कमी होऊ शकते आणि ग्लुकोज नियंत्रण सुधारू शकते. याशिवाय रक्तातील साखरेची पातळी नियमितपणे तपासा. विशेषतः मधुमेहाच्या रुग्णांनी याची काळजी घ्या आणि गरज पडल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.